आर्य आणि मी आज घेऊन आलोय मांढरदेवीच्या काळूबाईचं गाणं. गार
डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. लिंब नारळ घेऊन हाती
काळूबाईला विनोविती.
काळूबाईला विनव किती, काळूबाईला विनव किती. लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनव किती, काळूबाईला विनव. काळूबाईला काळूबाईला मरवट बरवानन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. कारण कारण काळूबाई ही डोंगरावर असते. कुठे? मांढरदेवीजवळ. कुठे? तिथे अं, महाबळेश्वरचा डोंगर आहे, त्याच्या बाजूलाच मांढरदेवी नावाचा डोंगर आहे, मांढरदेव. तिथे काळूबाई असते डोंगरावर आणि खूप थंडी हवा असते. म्हणून या गाण्याचा अर्थ आहे गार गार डोंगराची हवा, म्हणजे काळूबाईला गार गार डोंगराची हवा लागते, बरोबर? तिला तो वारा सोसेनासं होतो, हे ते गाण्यात वर्णन आहे. Thank you.